चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पहिले शिवलेल्या ब्लाऊजला नॉट लावायच्या बाकी होत्या म्हणून मी लावून घेत आहे, पण आपल्याला स्लीव्ज डिझाईनच पाहिजे आहे लाईव्हमध्ये. 2 मिनिट, सगळ्या मैत्रिणी येईपर्यंत म्हणलं नॉट लावून घ्यावे.
हॅलो, चॅनलवर सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर हे पहा, आपण लगेच स्लीव्ज चालू करणार आहोत. स्लीव्ज आपली पफ स्लीव्ज आहे. हे पहा, बाकीचं ब्लाऊज मी साईडला ठेवलेलं आहे. अगोदर आपल्याला ब्लाऊजला अस्तर जॉईन करायचं आहे, पण त्याचबरोबर ह्या ब्लाऊजला प्रिंटेड म्हणजेच ब्लाऊज पिसाला जी बॉर्डर आलेली आहे ती शिलाईची वगैरे नाही आहे. जी आपण नॉर्मल ब्लाऊज आपण बॉर्डर असते ती उकलून काढतो तशी नाही आहे, प्रिंटेड आहे. जसं काठपदर साडी, एक प्रकारच्या काठपदर साडीमध्येच लुक आहे ब्लाऊजच्या साडीला. पूर्ण ब्लाऊज पीस मल्टी कलरमध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे काय करायचं आहे, आपण जशी की पलटी मारतो तसं अस्तर नाही जोडायचं. आपण अस्तर जोडून बाहीला पलटी मारतो तसं नाही जोडायचं, वरच्या साईडला जोडायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि फोल्ड करायचं अर्धा इंच आणि टिप मारायची. ही जी फोल्डिंग आहे ती साडीबरोबरच आलेली आहे शिलाईला, आपण ती काढून टाकू शकतो. हे पहा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, एक आपली जी फोल्ड केलेली शिलाई होती ती व्यवस्थित म्हणजे साडी घेतल्या वेळेसच आली होती, पण ती काढून टाकायची, म्हणजे थोडासा एक्स्ट्रा कपडा मिळेल जो कमी पडला होता कटिंगच्या वेळेस. हे पहा, अर्धा इंच फोल्ड करून अशा प्रकारे एकदम साईडला टिप द्यायची आहे. आणि काय होतं, फोल्ड करायची गरज नाही आणि जी बॉर्डर आहे ती व्यवस्थित राहते. बॉर्डर म्हणजे छान आहे, त्याला टिप वगैरे दिलेली आहे बॉर्डरला. पहा, एक जॉईन करून झाली, आता दुसरी त्याच प्रकारे जॉईन करायची. व्यवस्थित बरोबर आहे की नाही ते पाहायचं आहे मैत्रिणींनो. चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सेम त्याच प्रकारे दुसरी सुद्धा बाही जॉईन करायची.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आता आपण पाहू शकलो विदाऊट पाहत आहोत, विदाऊट पलटी मारता आपल्याला बाहीला अस्तर कसं जोडायचं आहे तुम्ही पाहू शकता. एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे. आणि मी व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये विसरूनच गेले की धागा चेंजच नाही केला आहे. लाईव्हमध्ये आहोत आपण, पण तरी ठीक आहे, छान आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला धागा चेंज करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला अगोदर बॉबिन चेंज करून घ्यायचे आहे. हे हा thank you मैत्रिणींनो, आपल्याला 3 लाईक भेटलेले आहेत आणि खूप लवकर, रोजच्यापेक्षा लवकर लाईक भेटलेले आहेत. धन्यवाद, असाच सपोर्ट करा. आणि आज पूर्ण किती ब्लाऊज शिवले मी 2 ते 3 दिवसात, 3 दिवसात दिवाळीचे किती ब्लाऊज शिवले, किती शिलाई घेतली, तर हा पूर्ण व्हिडिओ आज चॅनलवर येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ पाहायला. आणि कोणत्या ब्लाऊजची किती शिलाई घेतली हे सुद्धा सांगितलेलं आहे मी, तर तुम्ही नक्की सांगा कमी आहे की जास्त आहे.
ताई, किती वेळ लागतो एक ब्लाऊज शिलाई करायला? खरं तर सांगायचं म्हणलं तर ते ब्लाऊजवर डिपेंड असतं. म्हणजे ब्लाऊजच्या कपड्यावर, कधी ब्लाऊजला डिझाईन किती आहे, पुन्हा ब्लाऊजचा कपडा कसा आहे किंवा किती हेवी डिझाईन आहे याच्यावर असतं. मी कमीत 2.5 तासापर्यंत ब्लाऊज शिवलाय, म्हणजे लागलाय वेळ मला खरं तेवढा. कारण का एखाद्या ब्लाऊजचा इतकं सुळसुळीत कपडा असतो आणि त्याला गळ्याला सुद्धा डिझाईन असते, स्लीव्हजला सुद्धा डिझाईन असते, तर मग 2-2.5 तास लागतात. आणि जर कडक कपडा असेल, सुळसुळा नसेल, डिझाईन नसेल, गोलगळा असेल तर 45 मिनिट लागतं, त्याच्यापेक्षा लवकर होत नाही. मी खरं तर यूट्यूबला पाहिले, आम्ही 30 मिनिटात शिवतो, 20 मिनिटात शिवतो, पण नाही शक्य होत नाही मला. त्यांना जमत असेल बहुतेक. पण कपडा जर चांगला असेल, फक्त पायपिंग असेल तर 45 मिनिट लागतं मला ब्लाऊज शिवायला. Thank you comments केल्याबद्दल. अस्तर जोडून घेतलंय मैत्रिणींना ब्लाऊज पिसाला. कट लावलेले आहेत. छोटे छोटे प्लेट्स टाकायचे आहेत.
हे पहा, पफ स्लीव्ज तयार आहे. आपण काय केलेलं आहे, खोलगट बाही कटिंग केलेली नाही आहे, फक्त सिंगल कटिंग करून ठेवली होती, जेणेकरून आपल्याला टक्स दिल्यानंतर किंवा जे बाहीची डिझाईन आहे ती बनवल्यानंतर आपण टाकू शकतो, असा विचार करून मी वन साईडच कट केलेला आहे.